सकल हिंदू समाज मोशी शहर यांच्या वतीनं श्री हनुमान मंदिरात सायंकालीन आरती संपन्न. पुणे मोशी येथे शनिवार दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकल हिंदू समाज मोशी शहर यांच्या वतीनं सायंकाळी साडेसात वाजता महाआरती, श्रीराम नामघोष, मारुती स्तोत्र, हनुमान चालिसा सामूहिक पठणाचं आयोजन करण्यात आलं होतं. जून दोन हजार तेवीस पासून सकल हिंदू समाज मोशी शहर या नावानं श्री हनुमान महाआरती हा उपक्रम सुरू केलाय. दर शनिवारी होणारा महाआरती सोहळा या शनिवारी देखील सर्व भाविकांच्या उपस्थितीमध्ये अतिशय आनंदी, उत्साही व भक्तिभावाने पार पडला. या महाआरती सोहळ्यासाठी अनेक भाविक भक्त व महिला भाविकांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. यावेळी भाविक व ग्रामस्थ यांनी मोठ्या प्रमाणात आरतीचा व प्रसादाचा लाभ घेतला. आज अवधूत योग योगेश्वर भगवान श्री दत्तात्रेय यांचा प्रकट दिन देखील भाविकांच्या उपस्थितीत भक्तिभावानं साजरा करण्यात आला. आजच्या महाआरतीचा व महाप्रद महाप्रसादाचा मान सपत्नीक श्री अजित गिरी, सौ ज्योतिगिरी, राहणार साई कॉलनी, लक्ष्मीनगर, तालुका हवेली, जिल्हा पुणे यांना देण्यात आला. आजच्या महाआरती सोहळ्यासाठी हरिभक्तपरायण विठ्ठल महाराज गवळी उपस्थित राहिले. त्यांनी आपल्या ओजस्वी वाणीने उपस्थित भाविकांना अतिशय सुंदररित्या उद्बोधन केलं. त्याचप्रमाणे आजच्या आरतीसाठी पत्रकार व राष्ट्रीय धर्म हिंदू संघटनेचे संघटन मंत्री श्री हंसराज पाटील उपस्थित होते. या संपूर्ण कार्यक्रमासाठी सकल हिंदू समाज मोशी शहर संस्थापक अध्यक्ष श्री प्रवीण भाऊ राम गोरे, कार्यकारिणी सदस्य वीरभद्र निर्णे, बाळासाहेब हिंगणे, प्रकाश पाटील, नितीन बोपिलवार, सुरेश पांचाळ, अमोल पाटील, पुष्कर झुरंगे, रोहन चांदगुडे, संकेत गावडे, अंकुश उपाधे, प्रतीक पाटील, प्रणय बरबडे, प्रथमेश गायकवाड, निखिल घटेकरी, विनायक शेंदुरे, संतोष यमकर, मंगेश गीते, शशी यादव, गणेश आल्लाट, सागर सौंदडे, अनिकेत बागल, आकाश धडस, विरेश गुमटे, प्रसाद हांडे, विलास कोळीकर, गणेश वाघमारे, प्रकाश बनकर, राजूभाई चौधरी, रविराज चव्हाण, सिद्धार्थ कडतरे हे सर्वजण या कार्यक्रमासाठी उपस्थित होते.